गोष्ट विठ्ठलाच्या कानातील मकर कुंडलांची. दगडी विटेवर उभी असलेली विठ्ठलाची मूर्ती तुम्ही निरखून पाहिली तर तुम्हाला विठ्ठलाच्या कानी मकर म्हणजेच मासे पाहायला मिळतील. हे मासे विठ्ठलाच्या कानी का आहेत? तसेच या माशांना विठ्ठलाच्या कानी स्थान कसे मिळाले हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. याचं उत्तर म्हणजे खरं तर विठ्ठलाच्या कानी मासे नसून ती माशांच्या आकाराची कवचकुंडले आहेत. एका विठ्ठल भक्ताच्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना त्यांच्या कानात स्थान दिले होते. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे गेला होता. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नव्हते. कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे होते आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. यावर विठ्ठल म्हणतात तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसूनही तो देतोय या गोष्टीकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू दे. कारण मी ही सृष्टी चालवली असून त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी देखील आहेत. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो आणि कुठल्याही भेदाभेदीत पडत नाही. असे सांगून विठ्ठल ते दोन मासे कानात कुंडलांप्रमाणे घालून घेतात आणि सर्वजण एका पातळीवर समान आहेत असा संदेश देतात.